आता बातम्या पाहूया तपशिलानं. उद्धव ठाकरेंनी बोलावलेली महत्त्वाची बैठक नुकतीच पूर्ण झालेली आहे. उद्धव ठाकरेंनी आमदार आणि खासदार यांना मार्गदर्शन केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. आमचे सहकारी प्रतिनिधी महेंद्र जोईल या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आता या क्षणाला कुठे आहात आणि बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी काय सांगितलं आहे?
सर, सर्वप्रथम थोडं सुधारित करू इच्छितो, कारण मी सध्या सेना भवन येथे आहे. सेना भवनामध्ये सर्व जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांची बैठक होती, ती उद्धव ठाकरेंनी बोलावली होती आणि ज्या सध्याच्या परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर संघटनात्मक बांधणी किंवा संघटना मजबूत करण्यासाठी जे आहे ते बैठकीत चर्चा झाली. त्याचबरोबर आहे ती तुम्ही तुमच्या तयारीला लागा, कारण निवडणुका कधीही लागतील आणि त्या अनुषंगाने तुमची तयारी ठेवा असं आहे ते उद्धव ठाकरेंनी या बैठकीत सांगितलं. त्याचबरोबर लोकसभा विधानसभेत जे मतदान झालं होतं, बोगस मतदान, त्या मतदारांचा शोध घेण्यासाठी गटप्रमुखांना जे ती जबाबदारी देण्यात आली आणि त्या गटप्रमुखांनी जिल्हा प्रमुखांना, संपर्क प्रमुखांना याबाबत माहिती द्यावी आणि तो जी माहिती आहे.
जी महेंद्र, याचबरोबर एक आणखी पुढचा पटकन प्रश्न विचारतो, आपल्याला पुढेही बातमीपत्रामध्ये इतर बातम्या दाखवायच्या आहेत. या क्षणाला मनसेच्या सोबत जाण्याच्या बाबत या बैठकांमध्ये काही विचारमंथन होतंय का?
नक्कीच प्रसाद सर, याबाबतही सांगायचं झालं तर उद्धव ठाकरेंनी स्थानिक पातळीवर तुम्ही युती जी आहे ती करायची ती करा, त्यात त्याविषयी आम्ही जो जो तो निर्णय घ्यायचा ठरवू, मात्र तुम्ही तुमची तयारी ठेवा असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. त्यामुळे स्थानिक पातळीवर जे आहे ते तुम्ही कामाला लागा आणि युती कोणाबरोबर करायची आहे ती तुम्ही ठरवा, त्याचा निर्णय आम्ही घेऊ असं उद्धव ठाकरेंनी जे आहे ते बैठकीत आज जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांना सांगितले.
जी ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय तर स्वबळावर लढण्याची तयारी सुद्धा एका बाजूला सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला युतीच्या बाबतीमध्ये संभाव्य शक्यता तपासल्या जात आहेत. धन्यवाद महेंद्र या सगळ्या चर्चेच्यासाठी.